श्री स्वामी समर्थ. सज्जनो, मानवी जीवन आणि मानवी जीवनाच्या बाबतीतल्या ज्याही काही घडामोडी असतात त्याविषयी आपण आतापर्यंत मानवी जीवन 27 भागात कशा पद्धतीने विभागलं होतं, जन्म, जीवन आणि स्थैर्य या तीन भागाचा आपण विचार करत असताना जन्म आणि जीवन याचा आपण विचार केला. आता आपल्याला स्थैर्य या भागाचा विचार करणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत स्थैर्य निर्माण होत नाही आहे तोपर्यंत मानवाला त्याच्या जीवनाची वाटचाल सुरू करता येणारच नाही. आणि म्हणून करता या विभागाचा प्रत्यक्ष मानवी जीवनाशी कशा पद्धतीने संबंध येतो हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचा आनंद स्वतःसह इतरांनाही देण्याचा प्रयत्न करा. सज्जनो, ह्या संपूर्ण कालखंडाचा विचार करता स्थैर्य या भागामध्ये मनुष्याचं जीवन, त्याचा जन्म, त्याचं शिक्षण, त्याचं नोकरी, समाज, समाजात राहण्याचं का त्याचं स्थैर्य, विवाह, सगळ्या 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 जन्मल्यापासून मरेपर्यंत त्याला येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा विचार त्या ठिकाणी आपल्या पूर्वजांनी केलेला होता. आणि हे मानवी जीवनामध्ये मोठ्यातले मोठे आणि छोट्यातले छोटे सुद्धा फेरबदल कशा पद्धतीने घडवले जातात आणि हे घडवणारे सगळे एकाच ठिकाणी कशा पद्धतीने कार्य करतात, एकाच ठिकाणी असतात सगळेच्या सगळे, आणि ते त्या मानवाला नामोहरम करण्याचा प्रयत्न करतात. परंतु सुदैवाची एक गोष्ट आणखीन या ठिकाणी आहे आणि ती म्हणजे मानवाला प्रत्यक्षरित्या संरक्षण देणारे, उद्धार करणारे, अभय देणारे आणि न्याय देणारे सुद्धा ह्या चार देवता सुद्धा त्याच ठिकाणी विराजमान आहेत. आणि ह्या चार देवता मानवाला नेहमी संरक्षण देतात, अभय देतात, त्याला न्याय प्रणालीच्या माध्यमातून योग्य तो न्याय सुद्धा देतात. आपल्या पूर्वजांनी या सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार केला आणि त्या जे आपण 27 स्वामी अगोदर बघितले होते त्या 27 स्वामींना एका विशिष्ट पद्धतीने एका ठिकाणी स्थिर केलं. त्या प्रत्येकाला एक एक मित्र पण दिला आणि अशा पद्धतीने त्या प्रत्येक स्वामीला उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, उजव्या हाताला, डाव्या हाताला, डावीकडे समोर, आजूकडे, सगळ्या बाजूने त्याला संरक्षित करणारे दोन मित्र त्या ठिकाणी त्याला दिले. आणि अशा पद्धतीने मानवाचं जीवन हे 27 भागात विभागलं गेलं. आणि ह्या 27 भागात विभागलं गेलेलं असताना प्रत्येकाला दोन मित्र मिळाले. आणि हे दोन मित्र कशा पद्धतीने पुढे काम करतात ते आपल्याला भविष्यात मी सांगणार आहे. पण हे सगळं होऊन सुद्धा जन्माला येणारा व्यक्ती कशा पद्धतीने येईल, कधी येईल, कुठे येईल माहीत नाही. आणि मग अशा वेळा परत त्या ऋषीमुनींनी विचार केला की आता आपल्याला संरक्षणाच्या दृष्टीने मानवी जीवनाचा कालखंड निश्चित करणं गरजेचं आहे. मग हा कालखंड निश्चित कसा करायचा, तर आपण जन्म विभागामध्ये बघितलं होतं की तो 10 भाग स्वतःच घेऊन येतो, 10 विभाग तो स्वतः घेऊन येतो. मग ऋषीमुनींनी पुन्हा विचार केला की आता आपल्याला हा ज्या भागाने घेऊन येतो, ज्या रस्त्याने घेऊन येतो, तो रस्ता कोणत्या दिशेला आहे. आणि म्हणून करता त्यांनी 10 दिशा निश्चित केल्या, अष्टदिशा आणि ऊर्ध्व पाताळ, वर आणि खाली, अशा या 10 दिशा निश्चित झाल्या. त्यांना स्वामी दिले, त्यांना दश दिक्पाल हे नाव दिलं, 10 दिशांचे स्वामी. आता हे होऊ नये, जन्माच्या वेळेला आलेला तो व्यक्ती जे 10 भाग घेऊन आलेला होता ते 10 भाग या प्रत्येक दिशेच्या स्वामीच्या स्वाधीन केले.
आणि ते त्या भागावर कार्य करू लागले. म्हणून 10 दिक्पाल, 10 विभाग अशा पद्धतीने 10 गुणिले 10 हे 100 आणि 100 ही संख्या मानवाच्या आयुष्य मर्यादा कलियुगात निश्चित झाली. कलियुगामध्ये मानवी जीवन 100 वर्षाचं गृहीत धरलं गेलं. आता हे सगळं होऊनही आणखीन पुन्हा एक प्रश्न निर्माण झालेला होताच. तर तो प्रश्न कसा होता की जन्माला येणारा व्यक्ती कोणत्या दिशेने येईल इथपर्यंत ठीक आहे, त्याचे ते 10 विभागही ते ठिकाण आहे, त्याला 100 वर्ष आयुष्य दिले हेही ठीक आहे, परंतु तो कोणत्या महिन्यात येणार आहे, कोणत्या दिशेने येणार आहे, कोणत्या ऋतूत येणार आहे, कोणत्या काहीच माहीत नव्हतं. आणि म्हणून त्याच्यावरही ऋषीमुनींनी त्याच्यावरती संरक्षण केलं, अभ्यास केला आणि त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट घडवली. हे जे ऋतू होते, मराठी कालगणनेप्रमाणे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ या 12 महिने, उत्तरायण, दक्षिणायन, शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, तिथी, वार, नक्षत्र हे सगळे ऋतू कालगणनेप्रमाणे एका व्यासपीठावर आणले आणि त्यांना सुद्धा गवसणी घालणारे 7 देवता निश्चित केल्या. या 7 देवता या 7 प्रकाराने कार्य करू लागल्या आणि त्या मानवाचं एकंदरीत संपूर्ण जीवन चरित्र, जीवन कालगणना सुरू झाली. जन्माला आला, 10 विभाग घेऊन आला, 100 वर्ष आयुष्य प्राप्त होईल अशी अपेक्षा ठेवली गेली आणि हे सगळं पुढे अशा पद्धतीने विभागलं गेलं. आता परत एक महत्त्वाचा मुद्दा, 27 भाग, दशदिक्पाल आणि 7 देवता अशा पद्धतीने मानवाचं आजचं जीवन चालू आहे. आता हे जे 44 भाग होतात, 27, 10 आणि 7, हे जे 44 आहेत, या 44 सुद्धा अंकुश ठेवणारा, त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा, त्या चार देवता ज्या आहेत सुख संरक्षण देणाऱ्या, उद्धार करणाऱ्या, न्याय देणाऱ्या, यांना जागृत ठेवून त्यांच्याकडनं कार्य करून घेणारी एक प्रमुख देवता दत्त महाराजांच्या स्वरूपात अस्तित्वात होती, आजही आहे. आणि प्रत्येक जण आपल्या श्रद्धेनुसार त्यांना नाव देतो. कोणी दत्त महाराज म्हणतो, कोणी स्वामी महाराज म्हणतो, कोणी ब्रह्मांड नायक म्हणतो, कोणी शेगावचे गजानन महाराज म्हणतो. आपली श्रद्धा, आपले ध्येय ज्याच्याकडून पूर्ण होणार आहे असं आपल्याला वाटतं तो आपला प्रमुख देवता. त्या 44 वरती अंकुश ठेवायला निर्माण करून दिला. आणि असे हे 45 खऱ्या अर्थाचे विभाग निर्माण झाले. संख्याशास्त्राप्रमाणे जर विचार केला तर 4 + 5 बरोबर 9 होतात. आणि सज्जनो, सांगायला अतिशय आनंद वाटतो की याच ठिकाणी ऋषी मुनींनी हा जो सगळा प्रपंच झालेला होता या प्रपंचाला एकत्र केलं आणि एका चौरंगावर स्थिर केलं आणि त्या चौरंगाला नवग्रह मंडल असं नाव दिलं. हे नवग्रह कशा पद्धतीने कार्य करतायत, का निर्माण झाले, कशा पद्धतीने त्यांना कामाला लावलं गेलं, त्यांच्यावर अंकुश कोण ठेवतं, कशा पद्धतीने ते मानवी जीवनाला मुक्त द्वाराच्या माध्यमातून परमेश्वराच्या दरबारापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगतो, मानवाला नशिबाने काहीच मिळत नाही. भ्रामक कल्पना आहे ते सगळे. माझ्या नशिबात होतं म्हणून मला मिळालं, माझ्या नशिबात नव्हतं म्हणून नाही. अजिबात साफ खोटं आहे. गैरसमज समाजामध्ये पसरवण्यात आलेला आहे. समाजामध्ये चुकीचं मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. मानवाला, कुठल्याही मानवाला नशिबाने काहीही मिळत नाही, त्याला ते मिळवावं लागतं. मग ते मिळवण्यासाठी त्याने कोणत्या मार्गाने जायचं, याचा विचार त्या पहिल्या 10 जन्माच्या वेळा जे 10 विभाग होते त्याच्यामध्ये आहे, ते तुम्ही मागे ऐकलं आहे, बघितलं आहे. आणि त्या माध्यमातून मग त्याचं काम सुरू होतं. आणि या नवग्रहांमध्ये फक्त मोजून 3-4 ग्रह असे आहेत की जे मानवाला सन्मार्गाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. इतर त्याला बुद्धिभ्रम कसा होईल आणि तो अतिशय त्रासून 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 जीवनाचा उपभोग घेऊन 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 शेवटी नतमस्तक होऊन परमेश्वराच्या चरणावर लीन होईल, अशा पद्धतीने कार्य करतात. नवग्रहातला एकही ग्रह असा नाही आहे की जो मानवाचं नुकसान करतो, नाही. सगळे मानवाला उद्धार देणारे आहेत, मानवाला त्या परमेश्वराच्या चरणापर्यंत घेऊन जाणारे आहेत. फक्त घेऊन जाण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे आणि त्या पद्धती आता आपल्याला हळूहळू हळूहळू समजावून घ्यायच्या आहेत. आणि म्हणून करता सज्जनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर निश्चितपणे पुन्हा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना सुद्धा या व्हिडिओचा आनंद निर्माण करून द्या. श्री स्वामी समर्थ.